अध्यक्ष न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. मी अंकुश आतकरे. आज आपण पाहणार आहोत गेवराई तहसीलला दारुड्यांनी त्यांचा दारूचा अड्डा केले केला आहे. तहसीलमध्ये सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसर पसरले असून परिसर साफसफाई केलेली नाही. तसेच जागोजागी कागदे व कचऱ्याचे ढिगारे मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहेत. तर काही जाग्यावर झाडे झुडपेही मोठ्या प्रमाणावर वाढलेले असून याकडे तहसीलदार खोमणे यांचे दुर्लक्ष होताना दिसत आहे. तसेच गेवराई शहरामध्ये दिवसभर वाळू वाहतूक मोठ्या प्रमाणावर ट्रॅक्टरच्या साह्याने केले जाते, तर रात्र रात्री हायवाच्या साह्याने अ, वाह गोदावरी पात्रात धुमाकूळ घातला जातो, परंतु याकडे तहसीलदार खोमणे यांना देण्यास वेळ नाही. तसेच आपण पाहतो गेवराई शहरातील शासकीय जाग्यावर मोठ्या प्रमाणावर खरेदी विक्रीचे व्यवहार सुरू आहेत, याकडेही ते लक्ष देत नाहीत. त्यामुळे तहसीलदार खोमणे नेमकं करतात तरी काय, असा प्रश्न नागरिक उपस्थित करत आहेत. धन्यवाद.